आपण आज गाजरचा हलवा कसा बनवायचा ते मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्या गाजरच्या हलव्यामध्ये जो मावा लागणार आहे तो मावा आपण घरच्या घरी कसं बनवू ते मी तुम्हाला सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. जर तुम्ही दुकानातून विकत मावा आणत असाल तर तो तुम्ही आता ह्यापुढे आणू आणणार नाही. असाच मावा तुम्ही घरीही बनवून तुम्ही हलवा, गाजरचा हलवा किंवा दुधी हलवा बनवू शकता आणि त्या माव्यापासून तुम्ही बरेचशा मिठाई पण बनवू शकता. तर मावा कसा बनवायचा ते मी तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तो दोन टेबलस्पून मी गाईचं तूप घेतलं आहे, अर्धा कप मी दूध घेतलं आहे आणि दीडशे ग्रॅम मिल्क पावडर घेतले. मिल्क पावडर तुम्ही कोणत्याही कंपनीची घ्या. याप्रमाणे दोन टेबलस्पून तूप, अर्धा कप दूध आणि दीडशे ग्रॅम मिल्क पावडर घेऊन मी मंद गॅसवरती गुठळ्या मोडत हे गरम करून घेणार आहे. दोन तीन मिनटात आपला मावा तयार होईल. याप्रमाणे तुम्ही घरच्या घरी मावा तयार करू शकता. जाड बुडाची कढई घेतली आहे म्हणजे ज्या त्याच्यामुळे खाली लागणार नाही आणि ह्याप्रमाणे तुम्ही हलवत हलवत दोन तीन मिनटातच हा मावा आपला घट्टसर गोळा तयार करेल आणि आपण समजून जायचं की आपला मावा तयार झालेला आहे. याप्रमाणे आपण हलवत हलवत गुठळ्या मोडत हा हलवा सॉरी हा मावा तयार करून घ्यायचा आहे. याप्रमाणे आपला मावा तयार झाला आहे. त्याचं गोल असा गोळा तयार होतो म्हणजे आपला मावा तयार झाला हे समजून जायचं. याप्रमाणे आपण आता तो मावा एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. याप्रमाणे तुम्हीही मावा बनवू शकता. दुकानातून आणण्यापेक्षा हा सोप्या पद्धतीने तीन चार मिनटातच होणारा हा मावा आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि ह्यापासून तुम्ही कोणतेही हलवा करू शकता. गाजर हलवा, दुधी हलवा किंवा कोणत्याही मिठाई तुम्ही करू शकता. तर हा मावा तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. तर आता ह्या माव्यापासूनच आपल्याला गाजरचा हलवा बनवायचा आहे. मी तुम्हाला पटकन गाजरचा हलवा कसा होतो तेही दाखवणार आहे. तर ह्या माव्यापासून आपल्याला आता गाजरचा हलवा बनवायचा आहे. हा मावा टेक्स्चर बघा कसं दाणेदार टेक्स्चर तयार झालेला आहे. याप्रमाणे तुम्ही मावा तयार करू शकता. तर आता आपण गाजरचा हलवा बनवण्यासाठी एक किलो मी गाजर घेतला आहे आणि तो थोडासा किसून घेणार आहे. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर किसून घेणार आहे. किसणीने किसून घ्यायचं आपल्याला आणि आता आपण ते कढईमध्ये एका ओतून घेतलेलं आहे. असं ह्याप्रमाणे आपला गाजर एक किलो किसून झालेला आहे. आणि आता गॅसची फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायची आणि कढईवरती गाजरचं किस आपण कढईमध्ये ओतून घेतलेलं आहे. त्याच्यावरती आपल्याला दोन टेबलस्पून तूप घालायचं आहे. तुपामध्ये चांगला हा गाजरचं किस परतून घ्यायचा आहे. एक दोन मिनटातच आपण परतून आपला तयार झालेला आहे. आता आपण त्यामध्ये दूध टाकणार आहोत. तर दूध आपण पाऊण कप घेतलं आहे, म्हणजे शंभर ग्रॅम दूध आपण घेतलेलं आहे. याप्रमाणे दूध घ्या, अंदाजे एक ग्लास दूध आहे. याप्रमाणे दूध घालून आपण परत दोन मिनटं परतून घेणार आहोत. व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्याच्यावरती आपण आता एक झाकण ठेवून पाच मिनटं आपण त्याला वाफवून घेणार आहोत, म्हणजे आपला गाजर चांगला शिजून निघेल. पाच मिनटानंतर आपण चेक करूया. याप्रमाणे आपलं गाजर मऊसर झालेलं आहे. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर एक मिनटं परतून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्स केल्यानंतर आपण आता त्याच्यामध्ये साखर घालणार आहोत. साखर मी दीडशे ग्रॅम साखर घेतली आहे. तुम्ही थोडी कमी, तुम्हाला गोड पाहिजे असेल तर तुम्ही सव्वा ग्राम घातलात तरी चालेल. एक किलोला सव्वा ग्राम साखर बास होईल. याप्रमाणे साखर घालून आपण मिक्स करून घेतलं आहे. लगेचच त्याला पाणी सुटेल. साखर घातल्यामुळे पा गाजरच्या किसला पाणी सुटेल. याप्रमाणे परत आपण दोन तीन मिनटं परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण आता मावा घालून घेऊया. मावा मी अंदाजे शंभर ग्रॅम घातला आहे. याप्रमाणे मावा घालून आपण त्याला मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला साखरेचा जो पाक आला आहे तो आटवून आटवून घ्यायचा आहे. आता मी काजूचे तुकडे, तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट त्याच्यामध्ये घालू शकता. मी काजूचे तुकडे त्याच्यामध्ये घालून घेतलेले आहे आणि व्यवस्थित त्याला आटून घेणार आहे. एक दोन मिनटातच आटलं जाणार आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मिडियम करायची आहे. याप्रमाणे आपलं गाजरचा हलवा तयार होत आहे. आणि त्याला आता आपण कलर येण्यासाठी, म्हणजे दुकानात भेटतो तसा हलवा लाल लालबुंद कलर येण्यासाठी त्याच्यासाठी आपण लाल लाल कलर आपण अर्धा टीस्पून घातलेला आहे. दोन चिमूटभर घाला, खूप होईल. आणि त्यामध्येच मी एक टीस्पून वेलची पावडर घातली आणि मिक्स करून घेत आहे. कलर ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही घातला तरी चालेल. फक्त तो दिसायला दुकानातल्यासारखा हलवा दिसतो म्हणून मी कलर घातलेला आहे तुम्हाला दाखवायला. ह्याप्रमाणे तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारी देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी, देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी तुम्ही हा गाजरचा हलवा नक्की ट्राय करा. नक्कीच तुम्हाला आवडेल ही रेसिपी आणि खूप छान होतो. आणि तुमच्या घरात जर पार्टी असेल किंवा पाहुणे येणार असेल तर तुम्ही हा हलवा करू शकता. झटकन होणारा हलवा आहे. हा गाजरचा हलवा तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.